बॉलिवूड अभिनेत्री shraddha kapoor सध्या तिच्या स्त्री 2 या चित्रपटामुळे चांगलीच चर्चेत आहे. या चित्रपटाचा पहिला भाग 2018 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. स्त्रीनं बॉक्स ऑफिसवर अनपेक्षित यशही मिळवलं आणि 2018 पासून प्रेक्षक या चित्रपटाच्या सिक्वलची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर काही दिवसांपूर्वी स्त्रीच्या दुसऱ्या भागाची घोषणा करण्यात आली. श्रद्धाबद्दल सांगायचं झालं तर बॉलिवूड अभिनेते शक्ती कपूर यांची ती लेक आहे आणि अभिनेत्रीची आई मराठी आहे, त्यामुळे श्रद्धालाही छान मराठी बोलता येतं. मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांच्या ती संपर्कात असते. नुकतीच एका मराठी अभिनेत्रीची श्रद्धाने भेट घेतली. एवढंच नाही तर भेट घेतल्यावर श्रद्धाने या अभिनेत्रीसाठी खास इंस्टाग्राम पोस्ट सुद्धा शेअर केली आहे. मला काल रात्री एक गोडुली पोरगी भेटली असं कॅप्शन देत पुढे श्रद्धाने या मराठी अभिनेत्रीला टॅगही केलंय. शिवाय कॅप्शनच्या पुढे लव्ह इमोजी सुद्धा जोडले आहेत. श्रद्धा कपूरला भुरळ घालणारी ही मराठमोळी अभिनेत्री नेमकी कोण असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना, तर जाणून घेऊया ही मराठमोळी अभिनेत्री नेमकी कोण आहे. श्रद्धा कपूरनं कौतुक केलेल्या या अभिनेत्रीनं नुकतंच मुंजा चित्रपटात काम केलंय आणि तिचं नाव आहे bhagyashree limaye. मुंजाच्या स्क्रीनिंग दरम्यान सध्या स्त्री 2चा टीजर दाखवण्यात येतोय, त्यामुळे या अभिनेत्रींची भेट झाली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. भाग्यश्रीने यापूर्वी घाडगे अँड सून, बॉस माझी लाडाची या मालिकांमध्ये काम केलंय. याशिवाय ती यूट्यूबवरील अनेक शॉर्ट सिरीजमध्येही काम करते. श्रद्धा कपूरशी भेट झाल्यावर भाग्यश्रीनं एक स्टोरी शेअर केली होती. मी या गोड मुलीला काल रात्री भेटले असं कॅप्शन देत भाग्यश्रीने श्रद्धाचा एक व्हिडिओ इंस्टाग्राम स्टोरीला शेअर केला होता. यामध्ये shraddha kapoor माझं नाव श्रद्धा आहे असं मराठीत बोलत असल्याचं पाहायला मिळालं. हीच स्टोरी रिशेअर करत श्रद्धाने मराठमोळ्या भाग्यश्रीचंही कौतुक केलंय. दरम्यान याशिवाय श्रद्धा कपूरनं नुकताच तिचा कथित बॉयफ्रेंड राहुल मोदी बरोबरचा फोटो शेअर करत तिच्या सर्व चाहत्यांना सुखद धक्का दिला. अभिनेत्रीनं पहिल्यांदाच दोघांचा एकत्र फोटो शेअर केल्यानं त्यांच्या रिलेशनशिपवर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात आहे.
कसं काय? काय चाललंय? बापरे, किती मजा वाटते. काय फीलिंग आहे? हे माहिती कोण आहे? कोण आहे माहिती आहे? स्त्री 2 चे डायरेक्टर.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.